मंगलमूर्ती मोरया.
आणि अर्णवचं काय चाललंय बघा. अर्णव, गॉगल घाल.
द्रव्यं महागणपती पूजनं नमस्कार सिद्धी महा असतात तरी अजून पाहिजे.
फुलं भरपूर आहेत, फुलं घ्या. हे गाईज, व्हेरी गुड मॉर्निंग. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर गाईज, मी आता आलेलो आहे आपल्या गावाला गणपतीसाठी आणि आज आहे शनिवार, अनंत चतुर्थी, गणपती विसर्जन. आणि त्या दिवशी आज आमच्या घरच्या गणपतीची आहे सत्यनारायणची पूजा. तर आजचा ब्लॉग छान होणार आहे मित्रांनो आणि सत्यनारायणची पूजा तुम्हाला दाखवतो मी आणि आमच्या घरातले गणपतीसुद्धा दाखवतो. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. काय चाललंय तर गाईज बघा, सत्यनारायणच्या पूजेसाठी बघा इथं चौरंग वगैरे मांडलेला आहे. ही सगळी अशी आरास केलेली आहे. आमचे काका सुद्धा आलेले आहेत बघा आणि किरण दादा बसलेला आहे पूजेसाठी. आणि आमच्या घरातला बघा गणपती. आमच्या वहिनीने बघा छान डेकोरेशन केलंय सगळे हे. ह्या वहिनीने, आमच्या वर्षा वहिनीने छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि मूर्तीची चॉईस आमच्या कोणी केले चॉईस? शौर्याने. छोट्या शौर्याने मूर्तीची चॉईस केली बघा, किती छान असं आहे. आणि आमच्या छकुली बघा, छकुलीचं काय झालंय? छकुली, छकुली आमची जरा आजारी पडले, त्याच्यामुळे जरा ती नाराज आहे, है ना? तर हे बघा, फुलं वगैरे सगळी आणलीत बघा छान छान.
उपेंद्र हरिंद्र कृष्ण परमात्मा प्रणव सकल विश्व परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामिनो ओम भूम भम शं शं तपं तस्य तूरण भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. आपो ज्योतिरथं ऋतं ब्रह्मा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु श्री महागणाधिपती इष्ट देवता कुलदेवता ग्रामदेवता इष्ट देवता कुलदेवता ग्रामदेवता स्थान देवता श्री वास्तुदेवता श्री माता पितृदेवता श्री लक्ष्मी नारायण सर्वेभ्य देव सर्वेभ्य ब्राह्मण सम्मोक्ष बालचंद्र द्वादशी.
आमची बघा समृद्धी आत्ता आले.
सर्वमंगल मंगल
तिकडे आमच्या आत्ती सुद्धा आलेले आहे बघा.
नारायणी नमस्ते सर्वदा सर्व कार्य मंगल ईशा भगवान मंगल.
आणि गाईज बघा, ज्योती सुद्धा छान रेडी झालेली बघा नॉर्मलमध्ये आहे ना. घरात काय चाललंय बघा, जेवणाची तयारी. ही बघा आमची मावशी काय करते. मावशी चपाती चालू करायच्या मावशीच्या. आणि मम्मी आमची बघा इकडं चपात्या भाजायला लागले. मम्मी, गुड मॉर्निंग म्हण. मम्मी आमची हसते लगेच. चला पूजेला बाहेर चला. गाईज बघा, आमची साईशा झोपलेली आहे बघा. रात्रभर जागं ठेवलं तिनं आम्हा सर्वांना आणि आता झोपले दिवसाची बघा. अजिबात उठत नाही, किती पण जागं करा उठणारच नाही. साईशा, ए साईशा, किती ते हाका मारा, अजिबात उठणार नाही दिवसभर. डायरेक्ट इव्हिनिंगलाच आंघोळ करायला.
नमस्कार सिद्धी महागणपती पूजन समर हरिद्रा कुंकू सौभाग्यद्रव्यं समर महागणपती पूजनं समर हरिद्रा कुंकू सौभाग्यद्रव्यं समर पुष्पं समर दुर्वं समर हळद कुंकू अक्षता किलो आहे उदबत्ती ओवा. महागणपती पूजनं समर्पयामि. फुलं ठेवलीत का?
फुलं ठेवली.
मोठी फुलं ठेवली.
या हाय सगळं बरे.
फुलं मोठी
सकाळी सकाळी पूजा चालली आहे.
मोठी फुलं आणा.
हळदरा कुंकू सौभाग्यद्रव्यं समर महागणपती पूजनं समर नमस्कार सिद्धी महागणपती पूजनं समर हळद कुंकू अक्षता
नारळ शिपडायचं पाणी.
बस बाई.
फुलं.
ठीक आहे.
काका, बास का थोडी फुलं अजून पाहिजे?
असू दे की, मोठी पाच सात तरी अजून पाहिजे.
आहे ते की काय.
फुलं भरपूर आहेत, फुलं घ्या.
हा, ही एक ठेवली.
गणपतीला व्हायचं कर्पूरावस्त्रम समर्पयामि. महागणपती पूजनं समर पुष्पं समर नमस्कार सिद्धी महागणपती हरिद्रा कुंकू सौभाग्यद्रव्यं समर पुष्पं समर सत्यनारायण देवता समर पुष्पं समर्पयामि.
खाली पायापाशी. फुल ठेवूया. पाया पड.
नमस्कार करा.
फिरव.
हे या व्हिडिओ हळद कुंकू अक्षता व्हायचे. तथा दीपदेवता गंधपुष्पं समर्पण हरिद्रा कुंकू सौभाग्यद्रव्यं समर ज्योतिप्रदोतस्य महागणपती पूजनं समर नमस्कार सिद्धी महागणपती पूजन. त्यातली फुलं वा निरंजना. नमस्कार करायचं. हे तामन घ्यायचा कलशावर. इथं श्री वरुण देवतम सर्वोपचार गंधपुष्प समर नवग्रह देवताशी समर्पण. नेत्रावन वरुणन वरुणावन वायन वायवन सोमन सोमावन ओम ईशान ईशान्यावन. इथं तांबूलम पत्रम देवताशी समर्पण नवग्रह देवताशी समर विडवले सुपारी सूर्यान सूर्यावन सोमन सोमावन भवन भवावन बुधान बुधावन बृहस्पतान बृहस्पत्यावन शुक्रान शुक्रावन हळद कुंकवान. थोडीशी तांदूळ घ्या.
नव्हता तो.
अर्णव कुठे गेला?
मंगल मूर्ती मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशोरा हिरे जडत मुकुट शोभतो बरा रुंजंतनु पुरे चरणी गागरिया जय देव जय देव जय मूर्ती व श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय जुळा जय देव जय देव जय मंगराव स्वामी शंकरा आरती ओ आळू भारती ओ आळू तुझ गवळा जय देव जय. नेहमी निशाळा अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण षटकंठ निळ ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्लाळा जय देव जय देव अव स्वामी शंकरा आरती ओ आळू भारती ओ आळू तुझ गवळा जय देव जय. तुम्हें माता पिता तुम्हें हो, तुम्हें हो बंधु सखा तुम्हें हो, तुम्हें विद्या गर्विष्ठ तुम त्वमेव सर्व मम हरि. कायेन वाचन मंत्रं द्रव्या करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणं किं समर्पयामि. कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिकावल्लभ. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे.
तेच की सुट्टा आहे.
पैसे दे मला.
अरे एकचा एक सुट्टा एकच आहे. काय 2 रुपये तुम्ही ओवाळले की
शौर्य महाराज बघा आमचे बसलेत महाप्रसाद वाटण्यासाठी. तीर्थप्रसाद आणि शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे. चिंगे इकडे मागे जरा ये.
तर मग
आता सगळ्यांचं चाललंय सत्यनारायणला पूजन करायचं. आमची छकुली पण आल्या बघा पूजेसाठी. छकुली
बा तू ते जायची तिथे तू ओवाळायला
वाळू द्या की नंबर लावला
असू दे ओवाळू. तू राहणार आहेस हो?
आज बघते की आता राहणार जाणार.
हा छान छान जमते आराध्याला चांगलं. आता ताट घेऊ हातामध्ये. हा ववळ. हा
शाबास शाबास, व्यवस्थित करावं, पाया पडावं, नमस्कार छान.
गणपती बाप्पा.
मोरया. हा मी सांगतो कसं करायचं. इथं बसा, इथं बसायचं, असं बसा. हा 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 बघा, हळदी वाहायची. हळद ते पैसे इथे ठेव, हातात असू दे, ते हातात असू दे. हा हळद कुंकू वाहायचं असं देवबाप्पाला.
नंतर देऊ ना.
आणि फुलं थोडी वाहायची जरा. हा फुलं वा, हा बास, शाबास शाबास. फुलं वाहायची फुलं. हा जरा, हा फुलं वाहायची असं. आणि अक्षदा टाकायच्या ह्या अशा अक्षदा टाकायच्या आणि पैसे असं ओवाळायचं, ठेवायचं. ताट जरा असं.
असं नमो करायचं, नमो. अरे.
प्रसाद प्रसाद घ्यायचा.
तीर्थप्रसाद तर बाळा महत्वाचं.
कोण कोण दही खात नाही तर ते म्हणजे तर ते नका आम्हाला.
हो.
नुसता घरात प्रसाद द्या.
घरा पाहिजे. हॉटेलात लस्सी चालते, 50-50 रुपये लस्सी चालते प्यायला.
घे की बाळा, तुला आणायला पाहिजे असलं तर. हा. आहे का नाही?
आणि ते चाललं.
तो प्रसाद नको. घे की बाळा, तिथं आहे की अजून.
तिथं आहे की घे.
घे जा. घे की, तिथं आहे की अजून. घे, घरात आहे, खावा. मग खा, घरात आहे.
तुला घे की बरं, प्रसाद तरी घे.
पडतोय बघा. मारील. उलटा जर वरात केला असेल.
सोन्या दे रे.
हा. हा, पप्पा आहे घरात.
बाळा धर.
चला, औषध.
तर मंडळी, आपल्या गणपती बाप्पाची सत्यनारायणची महापूजा संपन्न झालेली आहे बघा. आणि इकडं महाप्रसादासाठी, महाप्रसाद नाही, शिऱ्याचा प्रसाद आणि तीर्थाचा प्रसादसाठी बघा आराध्या बसल्या आणि शौर्य बसलेला आहे.
त्याला तीर्थप्रसाद.
आणि इकडच आपली सगळी घरची मंडळी बसलेत बघा. आणि अर्णवचं काय चाललंय बघा. अर्णव गॉगल घाल.
शायनिंग मार.
हा, अर्णवचे बघा नाटके कशी चाललेत.
आशीर्वाद.
तर अशा तऱ्हेने आमची सत्यनारायणाची पूजा संपन्न झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ आपण संपूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.